राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची एक खूप छान कविता आहे बघा. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशानं भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. दगडाचा देव त्याला वडराचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, मातीचा देव त्याला पाण्याचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोरांचं भेव, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देवाचं देवत्व नाही दगडात, देवाचं देवत्व नाही लाकडात, सोन्या चांदीत नाही देवाची मात, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. भाव तिथं देव ही संतांची वाणी, आचारा वाचून पाहिला का कोणी, शब्दाच्या बोलानं शांती नाही मनी, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, मी तू मेल्याविन अनुभव नाही. तुकड्या दास म्हणे ऐका ही द्वाही, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.